बालाजी स्पेशालिटी केमिकल्स कंपनीच्या वतीनं सावळेश्वर गावात अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, भूमिगत सांडपाणी आणि पावसाचा पाणी जाण्यासाठी पाईपलाईनच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
सावळेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात दत्तनगर आणि यशवंतनगर या परिसराचं सांडपाणी अंगणवाडी क्रमांक सहा बायपास येथील नाल्याद्वारे गावालगत बाहेर जातं. या भागात सिमेंटचा रस्ता आणि भूमिगत पाईपलाईनचं काम करून मिळावं अशी मागणी बालाजी स्पेशालिटी केमिकल्स कंपनीच्या संचालक मंडळाकडे करण्यात आली होती. बालाजी स्पेशालिटी केमिकल्स कंपनीच्या वतीनं सावळेश्वर गावातील अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, भूमिगत सांडपाणी आणि पावसाचं पाणी जाण्यासाठी पाईपलाईनच्या कामाला मंजुरी देण्यात आली. या कामाचा शुभारंभ तांत्रिक सल्लागार मल्लीनाथ बिराजदार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. सावळेश्वर गावातील वडारगल्ली एम डी आर पस्तीसपासून ब्रह्मनाथ मंदिरापर्यंत अडीचशे मीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि ऐंशी एम एम पाईपची दोनशे पन्नास मीटर भूमिगत पाईपलाईन, तीनशे एम एम पाईपलाईनचं काम पावसाचं पाणी जाण्यासाठी करण्यात येणार असल्याचं मल्लीनाथ बिराजदार यांनी सांगितलं. कालिदास गावडे यांनी बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे संचालक आणि राजेश्वर रेड्डी तसंच राम रेड्डी यांचे सावळेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानले. या प्रसंगी ग्रामसेवक प्रभाकर गावडे, माजी पंचायत समिती सदस्य कालिदास गावडे, सुरेश गावडे, सुधीर गावडे, दादा लांडगे, ग्रामपंचायत सदस्य दादा लांडगे, सखाराम शिंदे, आनंद गावडे, सीताराम गुंड, जग्गू पुजारी, बसवराज अंटद, बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे दत्तप्रसाद सांजेकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.